ज्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती अज्ञात महिला कोण आणि तिची ओळख पटवणे हे मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान. पत्नीवर अंत्यसंस्कार झाले, तीच परत जिवंत आल्याने उदगावमध्ये खळबळ. पत्नी मृत समजून दुसऱ्याच मृतदेहावर अंत्यसंस्कार. उदगाव गावात एक धक्कादायक व गूढ प्रकार समोर आला आहे. संजना महेश ठाणेकर, वय 37, ही हरवलेली पत्नी मृत समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. मात्र रक्षविसर्जन झाल्यानंतर तीच संजना पुन्हा गावात परतल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. पती महेश ठाणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संजना 19 जुलै रोजी माहेरी आई आजारी असल्याचे सांगून घरातून निघून गेली. परंतु ती माहेरी गेली नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी जयसिंगपूर पोलिसांत हरवल्याची तक्रार दाखल केली. दरम्यान 29 जुलै रोजी मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथील कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता येण्याच्या स्थितीत नसल्याने अंगावरील कपडे, गळ्यातील दागिने व गालावरील तिळाच्या आधारे मृतदेह संजनाचाच असल्याचे मानून उदगाव येथे तिच्यावर अंत्यसंस्कार आणि रक्षविसर्जनही करण्यात आले.
माझी बायको जयसिंगपूर पोलीस स्टेशनला हजर झाली. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीची छानबीन करून त्यांचा पूर्ण जबाब, माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता. कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमाला मी समोर नव्हतो, मी बाहेर होतो, त्याने आत होते. पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब, तिला सोडू नकासा, मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला तो पूर्ण जबाब बघायचा आहे. पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही, अजूनपर्यंत मी जबाब काय झाला ते बघितलेला नाही आहे. आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांनी तिला जावं म्हणून सांगून तिला गाडीत बसवून लावून दिले.
ती गेली 10 दिवस.
आत्ता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामतीमध्ये कोण आहे?
कोण नाही आमच्या काही पाहुणा नातेवाईक कोणच नाही.
मात्र 30 जुलै रोजी संजना अचानक गावात एका बचत गटाचे पैसे देण्यासाठी परत आली. याबाबत माहिती मिळताच तिला गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता पोलीस ठाण्यात बोलाविण्यात आले. तिने तासगाव आणि बारामती येथे गेल्याचे सांगितले. त्यानंतर ती कोठे निघून गेली माहिती नाही. घटस्फोट आणि कोणताही वाद नसताना मला तिची भेट घालून दिली गेली नाही, त्यामुळे पोलिसांनी तिला पुन्हा बोलावून घेण्याची मागणी महेश ठाणेकर यांनी आज केली असल्याचे सांगितले. या घटनेमुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे की ज्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती अज्ञात महिला कोण आणि तिची ओळख पटवणे हे मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले आहे. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.